याचा फायदा सांगतो, हे कुठे ठेवायचं ते सांगतो आणि याची उपासना सांगतो. ठीक आहे. गृह वास्तुदोष निवारण यंत्र, ठीक आहे, याचा फायदे काय आहेत ते सांगतो, हे कुठे ठेवायचं ते सांगतो आणि याची उपासना सांगतो. ठीक आहे. सगळ्यात पहिले मी वास्तुदोष जे आहे निवारण यंत्र त्याचा फायदा सांगतो. फायदा क्रमांक 1, फायदा क्रमांक 1, घर हे भाडेतत्वावरती असू दे किंवा स्वतःच्या मालकीचं असू दे किंवा पागडी सिस्टमचं असू दे, ठीक आहे, वास्तुदोष निवारण जो यंत्र आहे तर हे एका वास्तूलाच लागू होतं. जसं आपल्याकडे योगिनी यंत्र आहे, ठीक आहे. योगिनी यंत्राची भूमिका काय आहे की घराच्या बाहेरून जी आपदा आहे ती घरात येऊ न देणे, ठीक आहे. आणि गृह वास्तुदोष निवारण यंत्राची भूमिका आहे घरात आलेली जी आपदा आहे ती घराच्या बाहेर ढकलणे. विषय कळाला? तर सगळ्यात पहिला फायदा काय आहे, घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती ह्या वास्तुदोष निवारण यंत्राने कमी होते. Point number 1. Point number 2, वास्तुदोष निवारण यंत्र घरात ठेवल्याने वास्तूमध्ये असलेले जे काही दोष आहेत, अर्थात वास्तू क्रॉस होणे, वास्तू क्रॉस बांधली जाते किंवा टॉयलेट बाथरूम चुकीच्या दिशेला होणं, ठीक आहे, ह्याच्यातून जो मार पडतो घरामध्ये, मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक, ठीक आहे, हा मार जो बसतो ना ह्याच्यापासून तुमचा बचाव होतो. Point number 2. Point number 3, वास्तूमध्ये फिरणारे जे अतृप्त आत्मे आहेत जे घरामध्ये त्रास देतात, रात्री झोपेमध्ये त्रास देतात, ठीक आहे, 3 नंबर, तर त्याच्यातून तुम्हाला मुक्ती मिळायला मार्ग तयार होतो. पॉईंट नंबर 4, अशुभ स्वप्न जी येतात वास्तू संदर्भात, ठीक आहे, तर तो जो त्रास आहे वास्तू संदर्भात, अशुभ स्वप्न जे आहेत त्यातून जसं घरामध्ये काही काही जणांना स्वप्नामध्ये घाण दिसते, विष्ठा दिसणं वगैरे, हे जे वास्तूशी संबंधित जे काही स्वप्न दोष आहेत ना, तर ते त्यातून क्लिअर होतात. पॉईंट नंबर 5, वास्तू दोष निवारण यंत्र जर घरात ठेवलं, ठीक आहे, तर घरामध्ये चैतन्य तयार होतं, घरामध्ये चैतन्य तयार होतं, ठीक आहे. वास्तुदोष निवारण यंत्र जर घरात ठेवलं तर वास्तुपुरुष जो आहे तो तथास्तूच बोलतो, ठीक आहे, तथास्तू बोलतो आणि ते तुमची कामं होतात, तुमची कामं मार्गी लागतात, ठीक आहे, कारण की वास्तुपुरुष तथास्तू बोलतो आणि तेही पॉझिटिव्हिटीमध्ये जर बोललं तर आपली कामं जी अडलेली असतात ती पूर्ण व्हायला सुरू होतात.
कळालं? वास्तू त्याच्यानंतर परत पुढचा जो फायदा आहे, वास्तुदोष निवारण यंत्र घरात जर ठेवलं तर घरामध्ये जर कोणी पूर्वापार किंवा करणी बाबीतून जर काही शल्य वगैरे गाडलं असेल जमिनीखाली, घरामध्ये शल्य वगैरेचा त्रास असेल तर तो त्राससुद्धा त्या वास्तूच्या निवारण यंत्राने, वास्तुदोष निवारण यंत्राने तो कमी होतो. इतके फायदे आहेत. ठीक आहे. परत अजून पुढचा फायदा असा आहे की वास्तू दोष निवारण यंत्र जर घरात ठेवलं तर नित्यपूजनाने घरामधले अन्न जे आहे तेही शुद्ध आणि सात्विक राहतं. घरामध्ये कुठलेही नकारात्मक जे म्हणजे विघातक जे काही घटक आहे ते अन्नामध्ये प्रवेश करत नाहीत, ज्या अर्थी आपला त्यांच्यापासून बचाव होतो. ठीक आहे. तर हे ह्या वास्तुदोष निवारण यंत्राचे फायदे आहेत. ठीक आहे. आता ह्याचे जे स्थान आहे ते तुम्ही तुमच्या देवाऱ्याच्या वरती त्याला लटकवायचं आहे, भिंतीवरती, पूर्व दिशेला. ठीक आहे. पूर्व दिशेला ते तुमच्या भिंतीवर फ्रेममध्ये आहे आणि हे वन टाइम यूज आहे, भिंतीवरती लटकवायचं आहे. ठीक आहे. प्लस ह्याच्यानंतर अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये ज्यांना समोरच्या भिंतीवरती जागा नसेल त्यांनी देवाऱ्यामध्ये ठेवलं तरी चालतंय. ठीक आहे. जिकडे फोटो आहे तिकडे देवाऱ्यामध्ये ठेवलं तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. म्हणजे सगळ्यात पहिले सांगितलं याचे फायदे काय, त्याची उपासना काय तुम्हाला सांगितली. ठीक आहे. आणि ह्याची उपासना कशी होते की तुम्हाला अगरबत्ती नित्यनियमाने दाखवायची आहे, त्याला अष्टगंध वगैरे लावायचा आहे, प्रत्येक नामस्मरणावरती अष्टगंध लावायचा आहे, ओम ब्रह्माय नमःवरती पण लावायचं आहे तुम्हाला. आणि आठी दिशांना गंध वगैरे आणि कुंकू, जिथे कुंकू लावलेला आहे तिथे कुंकू लावायचं आहे, आणि जिथे गंध लावून त्याची पूजा केलेली आहे तिकडे तुम्हाला गंध लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. म्हणजे आठी दिशांची तुम्हाला पूजा करायची आहे, त्या यंत्रातूनच करायची आहे. ते यंत्र ऑटोमॅटिकली तुमच्या घराच्या आठी दिशांना व्यापून घेतं. ठीक आहे. आणि ऊर्ध्व आणि अधो ह्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे.